गतम सुसवा गतम नाही बाबा, जमलेले गतम असे पण राहतील. त्यामुळे ह्या शब्दांकडे खूप लक्ष ठेवलं पाहिजे आपण. आणि म्हणून मी हजार वेळा सांगितलेलं आहे की आपण लहानपणी शिकलो, गगन म्हणजे अंबर, अंबर म्हणजे नभ, नभ म्हणजे आकाश, आकाश म्हणजे आभाळ, आभाळ म्हणजे ख. हा एकाक्षरी शब्द आहे आकाशाला. ख ग, ख म्हणजे ख मध्ये जे गमन करतात ते ख ग पक्षी, बरोबर की नाही? तर हे पण गगन कुठे वापरावं, अंबर कुठे वापरावं? गगन हे निळं शार असतं, आकाश हे निरभ्र असतं आणि आभाळ हे ढगाळ असतं.
क्या बात है.
म्हणून शेतकरी म्हणतो आभाळ आलंय, तो असं म्हणतो का गगन आलंय, अंबर आलंय? नाही ना. मग तो शेतकऱ्याला जे कळतं, हे म्हणाले शेतकरी आमचे आई वडील होते, आमचे पण तेच होते, हां शेतकरीच होते. जो शेतामध्ये पावलांना माती लागलेली असते ना, त्याचा DNA आपल्यामध्ये असतो कवीमध्ये, लक्षात ठेवा. चप्पल घालून आपण शहरात फिरतो आणि मोकळ्या पायाने शेतकरी शिरतो. त्या शेतकरीची जी रोपं ती येतात ना, ती रोपं तुमच्या मनामध्ये अशी तरारतात ना, तो कवी होतो. त्यामुळे अशा या समूहामध्ये, समूह फार गोड आहे, फार छान आहे, फार हसरी माणसं आहेत. त्याचा ग्रुप झालेला नाही आहे. हां, म्हणजे ते व्हॉट्सअपवर असतं ना ग्रुप, तो झालेला नाही आहे. चांगला हा समूह आहे आणि या समूहामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम ज्यावेळी आपण करतो त्यावेळी एवढी माणसे होऊ शकतात. हल्ली मुंबईला किंवा पुण्यामध्ये 13.5 माणसं वगैरे असतात, अर्धवट तो बोलणारा असतो. हां, तर अशी माणसं पण आपल्याकडे डोंबिवलीला, ठाण्याला, बदलापूरपर्यंत, हां, कल्याण, हे सगळे आपण हे सांस्कृतिक संपूर्ण मुंबईमधून आपण इकडं खेचून आणलेलं आहे आणि त्याचं हे सगळं आपलं हे आहे. म्हणून मी म्हटलं की गगन हे निळं असतं, अंबर हे केशरी असतं. लक्षात ठेवा, पहाटे दिसतं ते अंबर, ते गगन नव्हे, ते अंबर. आभाळ येतं त्यावेळी ते भरून येतं, आकाश ही पोकळी आहे आणि हे ज्याला कळतं, म्हणून वसंत बापटांनी लिहिलंय ना, गगन सदन तेजोमय, गगन सदन तेजोमय, तिमिर अरुण करुणाकर, दे प्रकाश देई अभय, गगन ते असं म्हटलंय अंबर सदन. हे मोठे कवी आहे, याचा आपण कधी अभ्यास करणार? कारण गगन हा निळा हा अध्यात्माचा रंग आहे, हा अध्यात्माचा रंग आहे, म्हणून ते तेजाचं सदन आहे. आणि ज्यावेळी शंकर वैद्य लिहितात पहाटेची वेळ रंग रंग अंबरी, पहाटेची वेळ रंग रंग अंबरी, डाळिंबाच्या रंगामध्ये रंग केशरी. मग वैद्य वेडे होते शंकर वैद्य, ते अंबर म्हणतात कारण रंग रंग केशरी. त्यामुळे हे कवीला कळलं पाहिजे आणि हे ऍडमिनला कधीही कळत नाही, लक्षात ठेवा. हा, तर आपण उगाच ऍडमिनवर जाऊ नका, तर हे कळत नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या शाळेत जा जिथे कळेल आपल्याला. अजूनही आपण मोठे झालो तरी शाळा सोडू नये असं मला वाटतं. आपण अजूनही विद्यार्थीच आहोत असं ज्या शिक्षकाला वाटतं तो चांगला शिक्षक माझ्या मते. कारण शिक्षक हा शिकवताना शिकत असतो आणि त्याचे नकळत शिकत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे संपूर्ण सावळाई, काय सुंदर नाव आहे सावळाई. होय, काय झालं?
तिकडे ठीक आहे, असू दे.
कोण आहे?
सावळाई.
नाही, ती प्रकाशक असून प्रकाशात न येण्याचा वस आहे, ती बघा चालली. तर सावळाई हा जे नाव आहे ना, लक्षात ठेवा तुम्ही. ह्याचं कधी तुम्हाला लक्षात आलंय का हो की संत साहित्यामध्ये उकार जास्त असायचे? उकार है ना, उकार का जास्त असायचे? कारण उकारामध्ये माया आहे, ती माऊली आहे, लक्षात घ्या. किंवा लहान मांजर आल्यावर लहान मूल कसं माऊ असं म्हणतं, त्यावेळी ते जवळ जातं बरं का. हे पहा मार्जर आलेले आहे. अरे मार्जर कसला आलाय कर्माचा. माझी आई कडेवर मला मम्मम भरवायची. मम्मम म्हणजे मोसा कालवून केलेला भात. ती असं म्हणायची का, राजपुत्रा बरं का, मी वरण भातच तयार केलेला आहे, आपण भोजन करता का? असं नाही म्हणायची. ती म्हणायची गदड्या गिळ, गदड्या गिळ. एवढं सुंदर वाक्य कवितेचं आयुष्यात मला माहिती नाही. ह्याला म्हणतात खरी भावना. ही भावना आली.